महाड विन्हेरे विभागातील चाकरमान्यांना खुशखबर. गणपतीच्या सणासाठी येणाऱ्या चाकरमान्यांना शिवसेनेच्या वतीने मोफत बससेवेचे आयोजन. पुणे ठाणे मुंबई येथून सुटणार पंचवीस आणि सव्वीस तारखेला एस टी बसेस. युवासेना तालुका प्रमुख रोहिदास अंबावले आणि विभाग प्रमुख अनंत सावंत यांनी दिली माहिती. रिद्धी सिद्धी सर्वा आधी वंदू तुझ बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. काहीच दिवसांवरती हिंदू धर्मातील गणपतीचा सण येऊन ठेपला आहे. गणपतीचा सण म्हटल्यानंतर कोकणवासियांसाठी पर्वणी असते. कोणतेही काम असो ते बाजूला सारून कोकणातील चाकरमानी हे गणपतीच्या सणाला आपल्या गावाला येत असतात आणि यावेळी मुंबई पुण्यावरून येण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याने चाकरमान्यांना याचा त्रास सहन करावा लागतो. प्रचंड मोठ्या प्रमाणात येणाऱ्या चाकरमान्यांमुळे शासनामार्फत एस टी बसेस दिलेल्या सेवा तसेच रेल्वे गाड्या देखील कमी पडत असतात. त्यामुळे चाकरमान्यांना आपल्या गावाकडे येण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. ही गोष्ट लक्षात घेता महाड तालुक्यातील विन्हेरे विभागातील शिवसेनेच्या वतीने या वर्षासाठी खास सुविधा उपलब्ध केली असून विन्हेरे विभागातील मुंबई पुण्यावरून येणाऱ्या चाकरमान्यांसाठी खास एस टी बसेसची सुविधा केली. या एस टी बसेस मुंबई तसेच पुण्यावरून पंचवीस आणि सव्वीस ऑगस्ट रोजी पुणे मुंबई ठाणे नालासोपारा येथून सोडण्यात येणार आहेत. यासाठी बुकिंग पंधरा ऑगस्टपर्यंत असून या सेवेचा लाभ घेणाऱ्या गणेश भक्तांनी पुढील संपर्क क्रमांकावर संपर्क करायचा आहे. एकनाथ चुक मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव एकवीस अडतीस तीनशे आठ मुंबई. अनिल कालप अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सहासष्ट सहाशे चार मुंबई. इतेश खोपटकर मोबाईल क्रमांक एक्क्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी अडतीस एकशे बासष्ट मुंबई. पुणे विभागासाठी मुन्ना सकपाळ शहाण्णव झिरो चार अठरा दहा अकरा पुणे. अनिकेत शिंदे मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास तेवीस सत्त्याण्णव चाळीस यांच्याशी संपर्क साधून आपल्या आसन निश्चित करावे असे आयोजकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
या गौरी गणपतीच्या सणाकरता विन्हेरे विभागाच्या माध्यमातून पूर्ण पुणा मुंबई आतले आपले इथं जे चाकरमाने आहेत त्यांच्याकरता मोफत गाडीची सेवा केलेली आहे. तर त्याकरता हा गौरी गणपतीचा सण आपल्याला अत्यंत उत्साहामध्ये आपल्या खेडेगावामध्ये आणि आपल्या या तालुक्यामध्ये म्हणा कोकणामध्ये फार उत्साहामध्ये आपले लोक करत असतात. आणि एक छोटासा आपल्या आमच्या आपल्या विभागाच्या सहकार्याच्या माध्यमातून आपण त्यांना बससेवा, मोफत बससेवा करायचं ठरवलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरत शेठ गोगावले साहेब आणि आमचे युवकांचे आशास्थान महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य सन्माननीय विकास शेठजी गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विन्हेरे जिल्हा परिषद गणामध्ये गौर गणपतीच्या सणानिमित्त जे आमचे मुंबई ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड असेल, नालासोपारा असेल, इथून सर्व चाकरमानी गणेश भक्तांसाठी आम्ही मोफत बस सेवाचे नियोजन केलेले आहे.
सर्व चाकरमानी
त्यासाठी सर्व चाकरमानी आणि मतदार बंधू भगिनींना आम्ही आवाहन करतो की आमदार साहेब, मंत्री महोदय श्री भरत शेठ गोगावले साहेब आणि विकास शेठ गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विभागाचे आमचे विभाग प्रमुख असतील आनंदजी सावंत साहेब, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य असतील निलेशजी ताटरे साहेब आणि आमच्या वरच्या विन्हेरे जे गणाचे जिल्हा परिषद विभाग प्रमुख असतील संजय दळवी, माजी सभापती असतील सीताराम कदम, असे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सर्व मिळून आम्ही ही जी बस सेवा नियोजन केले आहे, मोफत नियोजन केले आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
माझे सभापती मोफत
ही बस सेवा कधीपासून सुरू होणार आहे?
ही बस सेवा आम्ही नियोजनामध्ये आम्ही चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन दिवसासाठी आम्ही हे नियोजन करीत आहेत. त्यातून जर कुणाला ज्याची आम्हाला प्रवाशांकडनं म्हणजे मतदारकडनं आम्हाला जी मागणी येईल की आम्हाला ही ही तारीख पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही नियोजन करणार आहेत. त्यांच्या सुट्टीनुसार सुद्धा आम्ही नियोजन करू करणार आहोत. यासाठी मतदार बंधू भगिनींना आणि सर्व नागरिकांना आणि गणेश भक्तांना आव्हान आहे की तुम्ही आमच्याकडं लवकरात लवकर नोंदणी करून तुमची सीट रिझर्व करा, अशी मी विनंती करतो.
गणेश भक्तांना.